LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आरक्षणावर बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधीचा, आरक्षणावर बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधीचा. निवडणुकीच्या काळामध्ये सगळ्यांना संदेश दिला की संविधान बचाव आणि विदेशात गेल्यावर मेलेडी खाओ खुद जान जाओ, ही परिस्थिती आता राहुल गांधींनी निर्माण केलेली आहे. खऱ्या अर्थानं लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचं, स्वार्थ साधायचं आणि परदेशात गेल्यावर खऱ्या भावना व्यक्त करायचं. खरोखर अशा बेताल वक्तव्याच्या विरुद्ध आज हा आमचा जाहीर निषेध आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही शिवसेनेच्या वतीनं या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध करतो.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा
जय हो. जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.